पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कोयाळीगावचे भानोबा देव अँड मंदिर ट्रस्ट धर्मदाय कोर्टाने दोन हजार अठरा ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी संचालक मंडळाचा चेंज रिपोर्ट रिजेक्ट करत सध्याचे विश्वस्त मंडळ अवैध ठरून बरखास्त केले आहे. कोर्टाने आता विश्वस्त नेमणुकीची निवडणूक प्रक्रिया कोर्टामार्फत घेण्याचे निर्देश दिले आहेत. यात संपूर्ण गावातील ग्रामस्थांना सभासद करून निवडणूक घेण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणीसुद्धा आहे. विशेष म्हणजे कोयाळी गावातील भानोबा देवाची यात्रा राज्यभर प्रसिद्ध आहे. या यात्रेत देवदानवांचे युद्ध होते हे पाहण्यासाठी मोठी गर्दी होत असते.
श्री भानोबा देव मंदिर ट्रस्ट एक तेरा पासष्ट या ठिकाणी कोयाळी समस्त ग्रामस्थ कोयाळी व भानोबा देवाचे जे पुजारी होते यांनी संयुक्त कोर्टामध्ये केस दाखल केली होती की ह्या ठिकाणी भानोबा देव मंदिर ट्रस्टवर जे संचालक मंडळ आहे हे बरखास्त करावं व ह्या ठिकाणी फक्त बत्तीसच लोक होती. आज एकंदरीत पाहायला गेलं तर कोयाळी गावची लोकसंख्या सात ते आठ हजारच्या आसपास आहे व महाराष्ट्रातून लाखो भाविक भक्त ह्या ठिकाणी येतात. मग कोयाळी गावामध्ये समस्त ग्रामस्थ कोयाळी यांना सभासद करून घ्यावे अशी मागणी होती व सध्याचं विश्वस्त मंडळ बरखास्त करावं अध्यक्ष उपाध्यक्षासहित. तर आता नुकताच पुणे धर्मादाय कोर्टाने निर्णय दिला, या ठिकाणी भानोबा देव मंदिर ट्रस्ट सर्व विश्वस्त मंडळ ह्या ठिकाणी बरखास्त केलेलं आहे. आता आमची सर्व ग्रामस्थांची एकच मागणी आहे की ह्या ठिकाणी भानोबा देव हा नवसाला पावणार आहे, एक मोठं जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी पुणे धर्मादाय कोर्टाने भानोबा देव मंदिरामध्ये कॅम्प लावून समस्त ग्रामस्थ कोयाळी यांना सभासद करून घ्यावे आणि मगच निवडणुकीची प्रक्रिया या ठिकाणी राबवावी अशी आमची ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे. धन्यवाद.